सगळ्यात आधी पाहू छोट्या सुट्टीसाठीची रेसिपी. इथे मी 4 ते 5 उकडलेले बटाटे घेतलेत, त्याचं साल काढून घेतलंय. बटाटे आपल्याला पूर्णपणे मॅश करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे बटाटे छान कुस्करून झाले की त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. आता पाव चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा बॅडगी लाल तिखट, पाव चमचा जिरं, अर्धा चमचा तीळ टाकून घेतले आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे चाट मसाला, गरम मसाला याचाही वापर करू शकतात. हे सगळं आता चांगलं एकजीव झालेलं आहे. आता आपलं सारण इथे तयार आहे. इथे मी 2 ब्रेडचे स्लाइसेस घेतलेत. दोन्हीही स्लाइसला आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे टोमॅटो सॉस मी या दोन्हीही स्लाइसवरती स्प्रेड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे बटाट्याचं सारण बनवून घेतलेलं होतं ते ह्या स्लाइसवरती ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर काकडीचे मी काही काप इथे ठेवून घेतलेले आहेत आणि टोमॅटोचे काही काप इथे ठेवून घेतलेत. अगदी पातळ असे हे काकडी किंवा टोमॅटोचे काप करायचे आणि बटाट्याच्या सारणाऐवजी बटाट्याचे कापही तुम्ही ठेवू शकतात, उकडलेल्या बटाट्याचे. वरून थोडासा चाट मसाला टाकून घेतला आणि चीज स्लाइस मी इथे ठेवून घेतलं आहे. याऐवजी चीज किसून घेतलं तरी चालेल. आणि वरून ब्रेडची जी दुसरी स्लाइस होती ती ठेवून घेतली. आता हे जे सँडविच आहे हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी तवा गरम झाल्यावर त्यावरती थोडंसं साजूक तूप टाकून घेतलं, त्याऐवजी तुम्ही बटरचाही वापर करू शकतात. आता याच्यावर सँडविच ठेवून दोन्ही बाजूंनी तूप लावून छान खमंग असं भाजून घ्यायचं. मध्यम गॅसवरती भाजायचं म्हणजे छान खरपूस असं हे सँडविच तयार होतं. आता या सँडविचसोबत खाण्यासाठी तुम्ही पुदिन्याची चटणी देऊ शकतात, टोमॅटो सॉस देऊ शकतात किंवा चिंचेची चटणीसुद्धा देऊ शकतात. तर अशा प्रकारे आपल्या छोट्या सुट्टीसाठीचा झटपट असं सँडविच तयार झालंय. आता पाहू मोठ्या सुट्टीसाठीची रेसिपी. इथे एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलं, 1 चमचा बॅडगी लाल तिखट टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आणि 1 छोटा चमचा साजूक तूप टाकून घेतलं. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. जसं आपली चपातींसाठीची कणिक असते तसाच आपल्याला हा डो तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, ही कणिक इथे छान मळून झालेली आहे. आता आपण जे सँडविचसाठी सारण बनवून घेतलेलं होतं तेच सारण आपल्याला इथे वापरायचं आहे. त्यात ॲडिशन म्हणून मी फक्त थोडासा कांदा टाकून घेतला आहे बारीक चिरून. कांद्यासोबतच तुम्ही थोडी शिमला मिरचीसुद्धा इथे ॲड करू शकतात. कांदा टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं.
आता जी कणिक आपण मळून घेतली होती त्याचा एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची छोटीशी पुरी लाटून घेतली. त्यावरती हे जे बटाट्याचं सारण होतं ते ठेवून घेतलं आणि आपण पुरणपोळीचा जसा गोळा बंद करून घेतो त्याच पद्धतीने हा गोळासुद्धा तयार करून घेतला. आता गोळा तयार झाला आहे, याला पुन्हा थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी हलक्या हाताने मी याचा पराठा लाटून घेते. हा पराठा अजिबात कुठे फाटत नाही, खूप छान हा लाटला जातो. तर हे पहा, पराठा इथे लाटून झालाय. आपल्याला किती जाड किंवा पातळ हा पराठा हवाय त्या अंदाजाने आपण लाटू शकतो. आता पराठा भाजून घेण्यासाठी तवा व्यवस्थित गरम करून घेतला. त्यानंतर त्यावर थोडंसं तूप पसरून घेतलं, जेणेकरून हा पराठा तव्याला चिटकणार नाही. आता त्यावरती पराठा टाकला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस असा भाजून घेतला. आता हा पराठा भाजत असताना तुम्ही आवश्यकतेप्रमाणे तेल किंवा तूप इथे टाकू शकता, बटर वापरलं तरी चालेल. तर आता इथे मी तूप टाकून हा पराठा छान खमंग असा भाजून घेते. दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजायचा, म्हणजे पराठ्याची चव खूप छान लागते. आता हा मधल्या सुट्टीसाठीचा छान आलू पराठा इथे तयार झालेला आहे. पराठा थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्याचे 4 भाग कट करून घ्यायचे. ह्यासोबत खाण्यासाठी तुम्ही टोमॅटो सॉस देऊ शकतात किंवा कुठलीही चटणी, लोणचं, अगदी काही नाही दिलं तरी हा पराठा असाच सुद्धा छान लागतो. तर मग ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.